खासदार संजय राऊत बापांचे बाप. पत्रकारिता व राजकारणात खासदार संजय राऊत बाप माणूस आहे. जीवनात त्यांच्यासारखा बाप तर प्रत्येकालाच हवा असतो, पण तसे होणे शक्य नाही. त्यांनी भल्या भल्यांना शिंगावर घेतले आहे. एकशे दोन दिवस आर्थर रोड कारागृहात काढले आणि ते हिरो झाले. ज्यांच्या मेहरबानीने त्यांना जेलयात्रा करावी लागली ते तर तिहारच्या वाटेवर होते, पण स्वर्गीय बाळासाहेबांचा वरद हस्त त्यांना लाभला. आता तीच खंत त्यांना सतावते आहे. स्वतःचे नेते देशाच्या सर्वोच्च पदावर असतानाही बाळासाहेबांच्या उपकाराखाली बचाव झाल्याचा इतिहास पाहावा वाचावा लागत आहे. संसदेत सुद्धा खासदार संजय राऊत कोणाचाही मुलाहिजा ठेवत नाही. त्याला कारण ईडी सीबीआयची अवस्था सध्या तरी पिसाळलेल्या कुत्र्यांसारखी झाली आहे. सुप्रीम कोर्टाने त्यांची सेफ्टी खाली वाकवली आहे. अंधभक्तांनी आता तरी आंधळेपणा सोडावा. सत्तेचा माज जास्त दिवस चालत नाही. कौरवांनी अशीच आपली मस्ती जिरवून घेतली होती. खासदार संजय राऊत जेवढे यशस्वी पत्रकार आहेत तेवढेच यशस्वी राजकारणी आहेत. त्यांचा हेवा तर टग्यांना वाटणार, यात नवल वाटण्यासारखे काहीच नाही. पण एवढ्या मिरच्या झोंबतील असे वाटले नव्हते. मातेला मिठी मारून संजय राऊत जेलमध्ये गेले होते. जेलमधून सुटून आल्यानंतरही प्रथम मातेलाच मिठी मारली होती. आता माता आणि पुत्र यांची ती दिव्य भेट प्रसारमाध्यमांनी दोन दिवस टी आर पीसाठी चालविली होती. आमचे बाप कोण आहेत याची खातरजमा आमच्याकडे नक्कीच आहे, पण उटपटांग लोकांना सांगणे संजय राऊत जर आमचे बाप असते तर आमची लेखणी आणि वाणी त्यांच्यासारखीच विरोधकांवर बरसली असती. आता संजय राऊतांच्या वारांनी बेजार झालात, आमचे वार कुठे कुठे पडले असते. तेव्हा तारतम्य अवश्य पाळायला हवे. सत्य स्वीकारण्याची ताकद असायला हवी. महाराष्ट्रात देशात जे घडतंय सर्व चोरीचा मामला आणि हळूहळू बॉम्बला अशी अवस्था आहे. पुढे पाहत राहा सुप्रीम कोर्ट कुठे कुठे फटके मारणार, त्याचा परिणाम काय होणार. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.